नमस्कार. आज आपण एका रंजक विषयावर बोलणार आहोत, थंड पाणी.
हो, म्हणजे आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित विषय आहे हा.
अगदी. आपल्याला सवय असते बघा, गरम पाण्याने आंघोळ आणि प्यायला मात्र थंडगार पाणी, फ्रीजमधलं.
बरोबर. पण आज जी माहिती आपण बघणार आहोत ती कदाचित याच्या अगदी उलटं करायला सांगेल.
हो ना. तर याच माहितीच्या आधारावर आपण थंड पाण्याचे दोन मुख्य उपयोग बघूया. एक म्हणजे आंघोळीसाठी, म्हणजे बाहेरून वापर.
आणि दुसरा म्हणजे पिण्यासाठी, शरीराच्या आत.
चला तर मग याची जरा सविस्तर चर्चा करूया. सुरुवात आंघोळीने करूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यात म्हटलंय की पूर्वी लोक पहाटे थंड पाण्यानेच आंघोळ करायचे आणि त्यांची तब्येत पण उत्तम राहायची म्हणे.
हो, आणि त्याला जोडून हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या एका अभ्यासाचा पण संदर्भ आहे. त्यात थंड पाण्याच्या आंघोळीचे बरेच फायदे सांगितले आहेत.
काय फायदे नेमके?
सगळ्यात पहिलं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असं म्हटलंय.
अच्छा.
हो, आणि दुसरं म्हणजे थंड पाण्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या आहेत ना, त्या थोड्या आकुंचन पावतात. त्याने काय होतं की रक्ताभिसरण सुधारतं.
ओके, म्हणजे ब्लड सर्क्युलेशनसाठी चांगलं.
अगदी. शिवाय तणाव कमी होतो, मन शांत राहतं, स्नायू मजबूत होतात आणि वेदना कमी होतात असंही नमूद केलंय.
अरे वाह. आणि त्वचेवर आणि केसांवर पण परिणाम होतो.
हो, त्यांना एक प्रकारची चमक येते असं म्हणतात.
आणि अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा, चयापचय क्रिया वाढते, म्हणजे मेटाबॉलिझम, त्याने वजन कमी व्हायला पण मदत होते म्हणे.
बरोबर. हे अनेकांना नक्कीच आवडेल. शरीराला एकदम ताजेतवाने वाटतं आणि नैराश्य कमी व्हायला पण मदत होते असंही त्या माहितीत आहे.
हां, पण हे सगळं ऐकून एकदम उत्साहात सुरुवात नाही करायची कदाचित. काही काळजी पण घ्यायला हवी, नाही का?
अगदी बरोबर. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. माहितीमध्ये स्पष्ट इशारा दिला आहे, म्हणजे ज्यांना थंडी अजिबात सहन होत नाही किंवा समजा हृदयविकार आहे, उच्च रक्तदाब आहे, त्यांनी हे करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा आणि सुरुवात करताना पण एकदम नाही, हळूहळू सवय करावी.
हो, आणि अस्वस्थ वाटलं तर थांबायचं. सुरुवातीला सर्दी वगैरे होऊ शकते, याची पण शक्यता सांगितली आहे.
हो, ते लक्षात ठेवायला हवं. म्हणजे काळजी घेतली, हळूहळू सवय केली तर या माहितीनुसार थंड पाण्याची अंघोळ फायद्याची ठरू शकते, पण उतावळीपणा नको.
ठीक आहे. म्हणजे आंघोळीच्या बाबतीत तर असं चित्र आहे, पण आता पिण्याच्या पाण्याकडे वळूया. इथे मात्र गोष्ट एकदम वेगळी वाटतीये.
हो, इथे माहिती अगदी विरुद्ध दिशेने जाते. स्पष्ट सांगितले आहे की शक्यतो थंड पाणी पिऊ नये, विशेषतः फ्रीजमधलं तर नकोच.
अच्छा, पण का? त्यामागचं कारण काय दिलंय?
त्याचं शास्त्रीय कारण असं दिलं आहे की आपण जेव्हा खूप थंड पाणी पितो तेव्हा आपल्या पोटातलं पाचक ॲसिड, म्हणजे जठरातलं ॲसिड, ते पातळ होतं.
अरे देवा, म्हणजे थेट पचनावर परिणाम.
हो, म्हणजे ॲसिडची तीव्रता कमी होते. मग होतं काय की अन्न नीट पचायच्या ऐवजी, काय म्हणतात त्याला, सडण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते असं म्हटलंय.
बापरे. आणि मग त्याचे परिणाम?
मग गॅसेस, बद्धकोष्ठता, पोटदुखी असे त्रास सुरू होऊ शकतात. म्हणजे पिण्याच्या पाण्याचा थेट परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो.
मग यावर काही उपाय किंवा पर्याय दिले आहेत का?
हो, दोन पर्याय सुचवले आहेत. एक म्हणजे सकाळी उठल्यावर तोंड न धुता कोमट पाण्यात थोडं मध आणि लिंबू पिळून प्यावं.
तोंड न धुता?
हो, कारण रात्रभर जी आपल्या तोंडात लाळ साठलेली असते ती पचनासाठी खूप मदत करते असं त्यात म्हटलं आहे. हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे.
खरंच की. आणि दुसरा पर्याय?
दुसरा म्हणजे माठातलं पाणी. ते नैसर्गिकरित्या थंड असतं, फ्रीजसारखं खूप गार नाही, पण तेही कधी प्यायचं याला वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे जेवणाच्या अगदी लगेच आधी किंवा लगेच नंतर नाही. जेवायच्या साधारण अर्धा तास आधी किंवा जेवणानंतर 1.5 तासांनी प्यावं असं सुचवलं आहे.
अच्छा, म्हणजे मुख्य मुद्दा हा की शरीराच्या आतल्या कामांसाठी, विशेषतः पचनासाठी खूप थंड पाणी चांगलं नाही.
अगदी बरोबर. शरीराचं जे नैसर्गिक तापमान आहे ते टिकवून ठेवणं आणि पचनक्रिया नीट चालणं महत्वाचं आहे. त्यासाठी साधं पाणी, कोमट पाणी किंवा माठातलं पाणी जास्त योग्य असं या माहितीचा सूर आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? बाहेरून शरीरासाठी थंड पाणी म्हणजे अंघोळ, ती पण योग्य काळजी घेऊन फायद्याची असू शकते. पण शरीराच्या आतसाठी म्हणजे पिण्यासाठी मात्र कोमट किंवा साधं पाणीच उत्तम.
बरोबर. म्हणजे आपल्या काही पारंपरिक वाटणाऱ्या सवयी आहेत ना, त्यांच्या मागे पण असं काहीतरी शास्त्रीय कारण असू शकतं, ज्याकडे आपण कदाचित लक्षच दिलेलं नसतं.
खरंय.
नक्कीच. ही माहिती आपल्याला आपल्या रोजच्या सवयी आणि त्यांचे आपल्या शरीरावर, आरोग्यावर होणारे परिणाम याबद्दल परत एकदा विचार करायला लावते.
हो.
आणि हे मला एका वेगळ्या प्रश्नाकडे घेऊन जातं.
कुठल्या?
आपण आत्ता बोललो की सकाळी कोमट पाण्यासोबत रात्रभर साठलेल्या लाळेचं पचनासाठी महत्त्व आहे. याच धर्तीवर आपल्या अजूनही काही पारंपरिक सकाळच्या किंवा इतर दैनंदिन सवयी असतील
असू शकतात.
ज्यांच्याकडे आपण फारसं लक्ष देत नाही, पण त्यांच्या मागेही असेच काही दुर्लक्षित पण महत्वाचे शारीरिक फायदे लपलेले असू शकतील का, ज्यांच्यावर आपण अधिक विचार करायला हवा? काय वाटतं?